नमस्कार सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, आपण कुणबी लढ्यासाठी 29 ऑगस्टला मुंबईला जायचं ठरवलेलं आहे. जरांगे पाटील तसंच जाणार आहेत, पण त्या ठिकाणी त्यांच्यासाठी काही सापळा रचून काही पैसे घेऊन हे दलाल बोलत आहेत. ते दलाल कोण आहेत? जरांगे पाटील यांना पोतराज म्हणत आहेत. पोतराज हा आंतरवालीतच बसणार, मुंबईकडे जाणार नाहीत. पोतराज मुंबई कधी सोडणार नाही. पोतराज हा मुंबईमध्येच ठाण मांडून बसेल. हा जो तुम्हाला फोटोमध्ये दिसत आहे वाघमारे, ह्यानं वाघ कधी मारलाय का नाही माहीत नाही, पण ह्याचं वाघ मारे नाव कोणी ठेवलंय देव जाणे. मित्रांनो, एका लाखो समाजाचं दैवत असलेल्या, करोडो मराठ्याचं काळीज असलेलं हे जरांगे पाटील यांच्यावर बोलताना त्याला कसल्याही प्रकारचं लगाम नाही आहे. त्या ठिकाणी बोलताना वाचाळ वीरासारखं काही बी बडबड होऊन जातो. सदावर्ते असेल, हा वाघमारे असेल. वाघमारेने एक काल प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये सांगितलंय की हा पोतराज म्हणजेच की जरांगे पाटील आंतरवाली सोडून कुठेही जाणार नाही. त्यानं बऱ्याच गोष्टी सांगितल्या की जरांगे पाटील हा पोतराज आहे, तो मराठा समाजाला नुसता बोलथापा देत आहे, त्या समाजाने त्यांच्या पाठीमागे राहू नये, अशा प्रकारची वल्गना त्या वाघमारेने केलेली आहे. मित्रांनो, तुमचं आमचं दैवत जरांगे पाटील कित्येक दिवस झालं लढा देत आहेत. प्रत्येकाला वाटत आहे जरांगे पाटील मुंबईला गेल्यानंतर आरक्षण मिळणार. कुणबीमधून आरक्षण जे राहिलेलं आहे मराठ्यांमध्ये, सगळे सोयऱ्याचा GR pass झाल्यानंतर तुमच्या मामाला, काकाला, तात्याला, आत्याला, दिदीला सगळ्यांना आरक्षण मिळेल. परंतु ह्या नालायक लोकांनी स्वतःची बाजू, स्वतःची पोळी भाजवण्यासाठी आपण कसं तरी आपण लोकांमध्ये राहण्यासाठी तशा प्रकारचं बोललं जातं आहे. मित्रांनो, हा वाघमारे इतका दिवस कुठे होता माहीत नाही. बरेच लोक त्याला त्याच्या व्हिडिओखाली कमेंट करतात की तुला अजून देखील मिशा येत नाहीत, तुला मिशा का येत नाहीत ह्याचं उत्तर दे. त्याच्यावर तो कुठल्याही प्रकारचं उत्तर देत नाही आणि जरांगे पाटलांना टार्गेट करून आपली पोळी भाजण्यासाठी त्या ठिकाणी जरांगे पाटलांना टार्गेट करतोय. जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेच्या काळामधील परळीमधील घोटाळा असेल, त्या ठिकाणचा विषय असेल, तो त्या ठिकाणचे काही सामाजिक सेवक त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी विषय मांडला होता की सगळ्या चौकशा झाल्यावरच धनंजय मुंडे यांना मंत्रिपद द्यावं. ह्याच्यामध्ये गैर काय आहे मित्रांनो? तो विषय झाला. महादेव मुंडे प्रकरण असेल, महादेव मुंडे प्रकरणामध्ये देखील त्या ठिकाणी तो म्हणतो की पोत्रा फिरवायला त्या ठिकाणी परळीला गेला. म्हणजे जरांगे पाटील हे पोत्रा फिरवायला गेलेत, नुसतं राजकारण करायला गेलेत.
मित्रांनो, त्या देवाला, त्या पाटलाला जर राजकारण करायचं असतं तर त्यांनी लोकसभेला, विधानसभेलाच ते राजकारण केलं असतं आणि स्वतः मुख्यमंत्री झाले असते, उपमुख्यमंत्री झाले असते. परंतु कसल्याही प्रकारची सत्ता मोह न धरला नाही. फक्त मराठा आणि मराठा ह्या मराठ्याचंच आपल्याला कल्याण करायचं अशा प्रकारचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. पण लोकांना झोतात राहायची सवय आहे. लोकांना वाटतंय आम्ही झोतात जर राहिलो तर लोकांच्या प्रत्येक विचारामध्ये आपलं नाव निघल, कसं का होईना आपण पुढे झोतात येताल. गुणरत्न सदावर्ते असेल, मुंबई कुणाच्या बापाची नाही, तुम्ही येऊ शकत नाहीत, मुंबईला असं अत्याचार करू शकत नाहीत. अरे हे मुंबई महाराष्ट्राची आहे, ही मुंबई मराठ्याची आहे. मित्रांनो, मराठी माणसाची ही मुंबई आहे. आणि हे चार दोन टोळके जरांगे पाटील हे अखंड महाराष्ट्रातील मराठ्यांचं दैवत असणाऱ्या पाटलावर बोलत आहेत. विचार करायची गोष्ट आहे. आज जरांगे पाटलांना पोतराज म्हणतायत. हा पोतराज निवडणुकीच्या काळामध्ये काय केलं, त्यानं सांगितलं की निवडणुकीच्या काळात आपल्याला 388 जागेवर उमेदवार उभे करायचे असं सांगितलं. 288 का 388 काहीतरी जागा, असं तो पोतराज पोतराज म्हणून त्या ठिकाणी वाघमारे बोलत होता. वाघमाऱ्याला विचार कळत नाहीये. तुझी लायकी काय, तू बोलतो किती, तुझा आवाका किती. कारण विचार करायला जर गेलं, वाघमारे हा नावाचा माणूस, त्याची लायकी शून्य आहे मित्रांनो. हे फक्त फॉर्च्युनर कुठं मिळते आपल्याला, समाजामध्ये कुठंतरी काय मिळतंय ह्याच्यासाठी हे लोक पुढं वाहवाही करत राहतात. परंतु योग्य दिशेनं हक्काने मागण्याची कुणाला म्हणजे हे आहे का, अशा प्रकारचं प्रत्येकाला प्रश्न पडत आहे. कारण वाघमारे जरी बोलला, वाघमारे बोलो, अजून कोणी बोलो, महासंघ बोलो, पण त्याच्यामध्ये तथ्य काय आहे, कशामुळे आपण पोतराज म्हणायचं, काय कारण आहे. जरांगे पाटला यांनी विधानसभेला आणि लोकसभेला जी माघार घेतली मित्रांनो, त्याच्यामध्ये हा म्हणतोय की मी जरांगे पाटलांना पोतराज म्हणणार, जरांगे पाटील आंतरवाली सोडून कुठं जाणार नाही, तिथंच देवीच्या मंदिरात बसणार, तर जरांगेला दुसरीकडे जायला जमत नाही, अशा प्रकारच्या वाचाळवीर लोक त्या ठिकाणी बोलत आहेत. काल त्यानं प्रेस घेऊन बऱ्याच गोष्टी मांडल्या. तो म्हणाला की महादेव मुंडे प्रकरणात उगाच राजकारण करायला लागलेत, राजकारण करून ह्यांची पोळी भाजून घ्यायची का? जरांगे पाटलाला कुठं राजकारणात उतरायचं का मित्रांनो? हे जे चाललेलं आहे ते जरांगे पाटलांना टार्गेट करण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. पण जरांगे पाटील हे असं माणूस आहे, कुणाच्याही भूलथापाला, कुणाच्याही पैशाला, कुणाच्याही दाराला त्यांनी कधीपर्यंत दरवाजाला येऊ दिलेलं नाही. कित्येक लोक मंत्री संत्री त्यांच्या दाराला हेलपाटे घालून गेलेले आहेत. चहा पाण्याचा विषय कित्येक लोकांनी काढलेला आहे. थोडंसं बाजूला जाऊ आणि पाटील आपण चहा पाणी करू, अशा प्रकारचे बोलणारे मंत्री देखील आपण पाहिलेले आहेत.
परंतु मंत्र्यांना, संत्र्यांना आणि खासदारांना कुठलाही थारा या जरांगे पाटील यांनी दिलेला नाही. मग हा वाघमारे किस खेत की मूली है, वाघमारे हा किस खेत की मूली है? कारण हा वाघमारे आहेच काय त्याची लायकी? वाघमारे किती लायकीचा माणूस आहे, कारण तो आज असं बोलत आहे. मग त्यानं विचार करायला पाहिजे. मराठा समाजातील, मराठा समाजामध्ये आज जो राहिलेला समाज आहे त्याला कुठंतरी आरक्षणाची गरज आहे. तो बी आरक्षणामध्ये आला पाहिजे, त्या बी आरक्षणामध्ये गेला पाहिजे. गरिबाचं लेकराचं त्यांना घर बघितलं पाहिजे. गरिबाच्या लेकराच्या घरातील चूल कधी पेटते, त्याच्या घरातील संसार कसा असतो, त्या परिवारामध्ये नेमकं काय होतंय आणि मराठा समाजामध्ये असे किती लोक आहेत, त्याचा विचार ह्या वाघमारेला होत नाही. वाघमारे नुसतं बोलून जातो की जरांगे पोतरा फिरवतोय, जरांगे पोतराज आहे, जरांगे तिकडं परळीला पोतरा फिरवाय गेला होता, पब्लिसिटी स्टंट करण्यासाठी जरांगे परळीला गेला होता. अशा प्रकारच्या वल्गना त्या ठिकाणी ते वाघमारे करत आहे. मित्रांनो, अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी आज तो म्हणत आहे की जरांगे पाटलासोबत कित्येक लोक कमी झालेले आहेत, त्या ठिकाणी ह्याला गावगाव फिरावं लागतंय, मोर्चा काढण्यासाठी गावगाव फिरावं लागतंय आणि मुंबईला नेण्यासाठी माणसं गोळा करावे लागतात. अशा प्रकारची परिस्थिती जरांगे पाटलावर आली आहे, अशा प्रकारचं बोललं जातंय. अशा लोकांचं तोंड बंद करण्यासाठी, अशा लोकांना वाचा बंद करण्यासाठी आपल्याला मुंबईला जावंच लागेल आणि मुंबईला जाऊन ह्या लोकांना धडा शिकवावंच लागेल. आज जो सोनरत्न सदावर्ते असेल, हे वाघमारे असेल किंवा तो अजून कोणी असेल, तर प्रत्येकाला धडा शिकवण्यासाठी आपल्याला मुंबईला जावंच लागेल. कारण मुंबईला गेल्याशिवाय आणि मुंबई काबीज केल्याशिवाय त्या ठिकाणी लक्षात येणार नाही की मराठा समाज अजून बी एकवट आहे, अजून बी सोबत आहे. परंतु अशा काही नालायक लोकांमुळं आणि आपल्याच मराठा समाजातील काही लोकांमुळं आज लोकांमध्ये चर्चा आहे की माझ्या मुलाला आज कुणबी मिळालं आहे, माझ्या मुलाला मुंबईला जायची काय गरज आहे. मित्रांनो, तुमचा मुलगा मुंबईला जावाच लागेल. तुमचा मुलगा नाही गेला तर तुम्हाला जावं लागेल. जर तुम्ही नाही गेलात, तुम्ही नाही त्या मुंबईच्या दिशेने गेलात तर सरकार समजून जाईल की जरांगे पाटील यांच्या पाठीमागलचं पाठबळ कमी झालं आहे आणि जरांगे पाटील आता एकटे पडलेत. त्याच्यामुळं आपण जसं चलताल त्याप्रमाणे आपलं होईल. कारण आपण बघितलं आहे महाराष्ट्रातील एकही आमदार आणि महाराष्ट्रातील एकही खासदार हा मराठ्याच्या बाजूनं नाही. असं मी का म्हणत आहे मित्रांनो, मराठा समाज इतका मोठा असला तरीही मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका आजपर्यंत कोणीही घेतली नाही. संभाजीराजे असतील, छत्रपती शाहू महाराजाचे वंशज असतील, बाकी इतर कोणीही असतील, परंतु अद्याप देखील मराठा समाजावर ब्रश शब्द काढून अखंड महाराष्ट्रात रान पेटवणारा फक्त मनोज जरांगे पाटील हा नावाचा माणूस आणि हा नावाचा नेता आज मराठा समाजानं कमवलेला आहे. आणि तो गमवायचा नसेल आणि मराठा समाजाला जर इथून पुढं मराठ्याची बाजू भक्कम ठेवायची असेल आणि मराठा हा नाव शिवाजी महाराजाच्या काळामध्ये जे अखंड महाराष्ट्रामध्ये गाजत होतं, अखंड प्रांतामध्ये गाजत होतं, ते सक्षम ठेवण्यासाठी मराठा समाजाने हे पाऊल पुन्हा उचललं पाहिजे आणि मराठा समाजाने पुन्हा एकदा मुंबई गाठायची आहे. चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई. सबस्क्राईब करा आणि लाईक करा भावांनो आपल्या चॅनलला, आपल्या शेतकऱ्याच्या मुलाच्या चॅनलला. धन्यवाद.